कारणे या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, ओ वैकुंठ सोडून संता सदन राहिला, वैकुंठ सोडून संता
वैकुंठ सोडोनी संता सदन राहिला, वैकुंठ सोडोनी संता सदन.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं विना पुस्तकधारिणीं वयदा जाठ्यान्धकारापहां हस्ते स्फटिकमालिकां विद्यतिं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु janardhan swami महाराज, बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज, सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान महामृत्युंजय भगवान की जय. नर्मदा मैया गंगा मैया की जय. शिवस्वरूप सद्गुरू janardhan swami गुरुमाऊलीच्या कृपेने, भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वाईश्वराच्या कृपेने श्रावण महिन्यातील नागपंचमी या सुमुहूर्तावर सुरू झालेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळ्यासाठी आपण सर्वजण आलात. सर्व अनुष्ठानार्थी भाविक बंधू भगिनी, ज्येष्ठ वरिष्ठ वेगवेगळ्या प्रकारचे पदाधिकारी अधिकारी, अन्नदाते सर्वांना आणि सर्वांना, बालगोपाल बालकन्या महिला मंडळ सर्वांना आणि सर्वांना व्यासपीठावरून माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. jai janardan आहे. श्री सर्वाईश्वर महादेव मंदिर विश्वस्त मंडळातील श्री मधुभाऊ, श्री भाऊ पाटील, श्री चंद्रकांत पाटील, शिवाजी पाटील, सर्व विश्वस्त मंडळांना नमस्कार. श्री संत janardhan swami भक्त मंडळ, तरुण भक्त मंडळ अतिशय सक्रिय आहे, फार सेवादारी करतायत, सेवा करतायत. त्या सर्वांना माधवगिरी बाबाचा धन्यवाद आहे, नमस्कार आहे. भे भगवान श्री परशुरामगिरीजी महाराज, संतोषगिरीजी महाराज, श्रवणगिरीजी महाराज, जयरामगिरीजी महाराज, अरुणगिरीजी महाराज, रमणगिरीजी महाराज, सर्व भे भगवंताला ओम नमो नारायण. हरिभक्तपरायण मंडळीला जय हरी, jai janardan, रामकृष्ण हरी. प्रक्षेपण करणारे मंडळींना धन्यवाद आहे, jai janardan आहे. तुमच्या श्रद्धेला आणि योगदानाला त्रिवार वंदन आहे, नमस्कार आहे. अन्न फलारशुद्धी मंत्रातील प्रत्येक मंत्राचं आपण महत्त्व पाहत आहोत. त्यापैकी एक मंत्र असा आहे, अहम क्रतुरहम यज्ञः स्वदाहा महमौषधम मंत्राह महमेवाज्य महमग्निरहमुतम. श्रीमद भगवद्गीतेचा राजगुह्य योग नाम समजून सांगताना 9व्या अध्यायामध्ये भगवंताने हा श्लोक सांगितला आहे. जो 9वा अध्याय आहे देव हा श्रीमद भगवद्गीतेचा मधला अध्याय, पुढचे 9 म्हणजे 18 आणि पहिले 9 म्हणजेच मधला 8 यो मामेव सम्मूढसारखा सेनारूर भैरमध्ये मध्यबिंदू आहे. आणि इथपर्यंत भगवंताने संपूर्ण गीता सार सांगितलेला आहे. 9व्या अध्यायात पण अर्ध गीता सार सांगितलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी अहम क्रतुरम यज्ञ याचा अध्याय सांगताय भगवंताने, अहम ही सर्व यज्ञानाम भोक्ता प्रभुरेवच, सर्व प्रकारचा यज्ञाचा भोक्ता पिन मी आहे. यो यो याम याम भक्ता तनु अर्चते, जो जो ज्या ज्या भावनेने ज्या ज्या देवतेची अर्चन करतो, पूजन करतो अर्जुना, ते एक प्रकारे माझीच करतो, पूजा करतो. असा विशाल दृष्टिकोन सांगितला आहे भगवंताने. आकाशं पतितं तोयं यथा गच्छति सागरात सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. कोणत्याही देवाला नमस्कार केला तर त्याच्यामध्ये आपलं इष्टदेवताच आहे. तुम्हाला सांगितलं, तुम्ही कोणत्याही गुरुदेवांचा मंत्र घेतला असेल पण तुमचे जे गुरुदेव आहेत ते तुम्ही जनार्दन स्वामीमध्ये पहा.
आणि म्हणून द्या हो या ठिकाणी भगवंत सांगितले, अहम क्रतुरहम यज्ञ स्वदाहा महमौषधम. अर्जुना, सर्व प्रकारचं यज्ञ मी, माझी विभूती आहे, मीच आहे. अहम क्रतुरहम यज्ञ स्वदाहम, यज्ञामध्ये जे आहुती टाकले जाते, तीळ, जव, वेगवेगळ्या प्रकारची वनस्पती, वेगळं तूप, गाईपासून बनवलेलं तूप, घृत, वेगवेगळ्या प्रकारचं शाकल्य जे टाकलं जातं, ज्या ज्या विधान सांगितलं यज्ञाचे पुष्कळ विधान आहे. यज्ञाचे पण पुष्कळ प्रकार आहे. द्रव्य यज्ञ आहे, ग्रह आणि ज्ञान यज्ञ आहे, स्वाध्याय यज्ञ आहे. आणि आपण जे खातो तो एक प्रकारचा यज्ञ आहे. आपण जे पदार्थ खात असेल, तुम्ही शुद्ध सात्विक पदार्थ खात असाल तर तो सुद्धा एक यज्ञ आहे. स्वतः त्या हविर्द्रव्याला विशेष प्रकारचा स्वाद आहे. काही लोकांनी 1000 ओकला यज्ञ झाला, तिथं धन्वंतरी याग झाला, तर त्या ठिकाणी ते इंग्रज लोक आहेत, ते परीक्षा किंवा ज्ञानाची किंवा यज्ञाची परीक्षा करूनच होऊ शकतं का असं, ते जिज्ञासू लोक आहेत, संशोधक आहेत. तिथं यज्ञ झाला, त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारचे वनस्पतीचं हवन झालं, मागं आलं होतं ते विशिष्ट प्रकारचे वनस्पतीचं हवन झालं आणि त्याची जी राख आहे, विभूती आहे, 10 कॅन्सर झालेल्या लोकांना विभूतीसह औषध दिले आणि 10 कॅन्सर झालेल्या लोकांना फक्त औषध दिलं. तर औषध देणाऱ्यापैकी बरेच गेलेत 70-80%, आणि याच्यातले 70-80% चांगलं झालं, चांगले झाले. याचा अर्थ असं की त्या वनस्पतीच्या रसापासून झालेली विभूती तिच्यामध्ये सुद्धा गुणक शक्ती आहे. स्वाद स्वदाहा मऊ मौषधम, त्या वनस्पतीमध्ये काहीतरी दिव्य शक्ती असली पाहिजे, आहेच. आणि म्हणून जे हो जे टाकले जाते ती स्वादा, त्याला विशेष प्रकारचा स्वाद आहे. काही म्हणतात मग त्या उष्णतेपासून, त्या यज्ञात त्या धुरापासून पाऊस पडतो. अन्नन भवती भूतानी अन्नन पर्जन्यात भवत यज्ञात भवती पर्जन्य यज्ञ कर्म मग मोठमोठ्या फॅक्टरीचं पण धूर निघतो, मग त्याच्यापासून का बरं पाऊस पडत नाही? त्याच्यामध्ये कार्बन असतो आणि या धुरामध्ये आर्द्रता असते विशेष प्रकारची. या यज्ञात टाकलेल्या हविर्द्रव्यामध्ये हे स्वाद असलेल्या वनस्पती टाकले जातात, त्याच्यापासून विशिष्ट प्रकारची आर्द्रता तयार होते आणि म्हणून पाऊस पडतो, असं पण सिद्धांत सांगितलं आहे यज्ञ संस्थेमध्ये. जे संशोधन करतायत यज्ञाचं, आता आपल्या मुक्तानंद महाराजांचे शिष्य चिदविलासानंद ह्या परदेशात राहतात, इकडं पण आश्रम आहे गणेशपूरला त्यांचा, आणि तिकडं त्या वेगळ्या प्रकारचे यज्ञ करतात. मग त्यांना विचारलं की अशा यज्ञाचं काय फलश्रुती आहे, त्यांनी सांगितलं की असं असं होऊ शकतं. मग ते लोक संशोधन करतात आणि तसंच देव म्हणून साधारण हा श्लोक याच्यासाठी घेतला आहे की मंत्र हम मे वाज्य महम अग्नी रहमुतम. ब्राह्मण मंत्र म्हणून त्या वनस्पतीचं किंवा त्या हवीरद्रव्याचं हवन करतात तर अशा प्रकारचं फल प्राप्त होतं. तशाच प्रकारचं आपण जेवतो हा एक प्रकारचा यज्ञच आहे. आपल्या पोटामध्ये जठराग्नी आहे ना, तुम्हाला काल रात्री सांगितलं ना, वैश्वानर नावाचा अग्नी आहे, त्याच्यावर आपण आहुती टाकतो आहोत. मग आहुती टाकताना ब्राह्मण मंत्र म्हणतात आणि आपण शिव्या द्यायचे का, आपण भांडणं करायचे का? काय सांगितलं समर्थांनी? कवळ नाम घेता नाम घ्या फुकाचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, उदर भरण नोहे जाणे जे यज्ञकर्म येते. म्हणून व जठराग्नीवर आपण आहुती टाकतो आहोत. आहुती टाकत असताना जसे ब्राह्मण मंत्र म्हणतात, मंत्र हम मेवाज्य, हे मेवाज्य आपण जे खातो भाजी भाकरी मेवाज्य, मेवाच समजातो सगळ्यात चांगलं. आपण जे खातो ते सर्वात चांगलं वाटलं पाहिजे आपल्याला, श्रेष्ठ वाटलं पाहिजे, गोड वाटलं पाहिजे, चांगलं वाटलं पाहिजे. दुसरे चांगले खातात आणि आपण कमी असं खात नाही, नाही नाही, अन्न तर सारखंच आहे, त्याचंही पोट भरणार आहे, तुमचंही पोट भरणार आहे. म्हणून मंत्र हम मेवाज्य, आपलं मेवाज्यच आहे. भाजी भाकर असेल तरी ते मेवाच आहे. कोणी पुढे पेढे खात असेल, गुलाबजामून खात असेल, तो ना आपण एकच आहे. आपल्या घरच्या अन्नाला असं कमी समजू नये. आणि म्हणून मंत्र हम मेवाज्य महम अग्नी रहमुतम, ह्या अग्नीवर ही आहुती टाकतो आहे. म्हणून द्यावं. आता तुम्ही पवित्र अशी तुळशीची माळ घातलेली आहे, सद्गुरू जनार्दन स्वामींचा मंत्र तुमच्या कानामध्ये आलेला आहे, तुम्ही आता त्याचा जप करताय, 1.25 लक्ष जप करतायत. त्या जपाच्या साह्यानं तसाच प्रकारचा जप जेवताना सुद्धा सांगताना भाऊ, येता जाता वदन वदिता ग्रास गिळिता धरी दारी शय्ये अति समयाचे, ज्या ज्या वेळी आणखी सोपं आहे. हरिबोला खाता हरिबोला पिता हरिबोला भांडता हरिबोला कांडता, सर्व कार्य करता हरिबोला. हे जसं आहे तसं जेवण करताना किंवा फलाहार करताना प्रत्येक घासागणित ईश्वराचं नाव घेतलं गेलं पाहिजे. मग ते हवन होईल आणि त्या हवनानं होईल काय, जसं त्या हवनाचा परिणाम वातावरणावर होतो, त्या हवनाचा परिणाम त्या राखेवर होतो, तसंच आपल्या शरीराच्या पाचकरसावर त्याचा परिणाम होईल आणि परिणाम झाल्यानंतर त्याचा परिणाम चांगलाच होईल.
उदर भरण हे जाणे जे यज्ञकर्म होईल ते ते काही पोट भराचं काम नाही. मग पहा तुम्ही व्यसनाधीन माणसं खाताना बडबड करतात आणि शिव्या काय देतात आणि हे काय करतात, जीवन आहे का ते? कुठंतरी पडतात खाऊन पिऊन, माशा गणगण करतात. आणि त्याच्यापेक्षा याच्यापेक्षा दुसरं नरक कोणतं आहे? नरक यातना जी सांगितली आहे वेगळ्या पुराणामध्ये, ती हीच नरक यातना आहे, दुसरं काय? काय त्याला लघवीचं भान नाही, बाहेर जायचं भान नाही, काही नाही. हे नरक नाही तर काय? आणि म्हणून देव भोजन करत असताना देवाचं नामस्मरण करून एक एक घास खाल्ला पाहिजे. तशाच प्रकारचा पाचक रस तयार होईल, तशाच प्रकारचा रक्त वगैरे तयार होईल, तशाच प्रकारचा धातू तयार होईल. मग धातू आहार तैसा ढेकर, धातू तैसा विचार. जसं आपल्या शरीरामध्ये धातू तयार होतो म्हणजेच वीर्य तयार होतं आणि ते बुद्धीला चालना देते, बुद्धी परिवर्तिष्ठते, ते बुद्धीला चालना देतं, बुद्धी मनाला चालना देते, मन इंद्रियाला चालना देतं. हे सूत्र आहे, हे सर्किट आहे. आणि म्हणून देव सेवन जेवण करताना भगवत स्मरण करून केलं तर तो पाचक रस भगवत स्वरूप होऊन जाईल. रस रसना आणि रसस्वाद एकत्र होऊन जातील. रस म्हणजे आपण जे खातो ते, रसना म्हणजे आपली जीवा जी सांगते ते कडू आंबट गोड तिखट अशा प्रकारचं होऊन जाईल. नीट लक्ष देऊन ऐका, हे फार गोड आहे. याच्यामध्ये ज्ञान विज्ञान आहे, दोन्ही पण आहे, अध्यात्म पण आहे आणि विज्ञान पण आहे. म्हणून देव मौन धारण करून ईश्वराचं स्मरण करून अन्न सेवन केलं पाहिजे. आमटी वाढायला लागा. हे सेवन करताना जो रस तयार होईल त्यांना बुद्धीला चांगली चालना मिळेल, बुद्धी स्थिर राहील, मनाची ग्रहणशक्ती वाढेल. यासाठी janardhan स्वामींनी का असे निवडक श्लोकच का काढले? किती अनंत अनंत उपकार आहे महाराज. आता आम्ही थोडा अभ्यास करतो, थोडी वसंत मिळते, विश्वस्त मंडळ हे सर्व पाहतं, भक्तमंडळ सर्व प्रकारचे व्यवहार पाहतात आपण, आणि त्यामुळं आपल्या मौनाचं श्रेय म्हणा किंवा आपल्याला जे काय थोडंफार वाचन करण्याचं श्रेय म्हणा या मंडळीला आहे. प्रवृत्ती पूर्वी मागे जास्त होती गुरुमाऊलीच्या वेळेस आणि त्याच्यानंतरसुद्धा, पण आता थोड्या वेळ या काही वर्षाच्या काळामध्ये वाचायला मिळतं तर चांगले चांगले ग्रंथ वाचावं. जैन धर्मामध्ये सांगितलं आहे की मौन फार महत्त्वाचं आहे. ते जेवण करताना मौन धरतात. एक तर जेवण करताना मौन पाहिजे, एक तर प्रातिनिध्य बसताना मौन पाहिजे. कोणी पारायण करत असेल आपण किंवा अनुष्ठान करत असेल, देवपूजा करत असेल त्यावेळेस मौन पाहिजे. प्रातर्विधीच्या वेळेस तर जरूर मौन पाहिजे महाराज. दातावर दात ठेवून तोंड मिटून आणि मग विधीला बसलं पाहिजे त्या. असं जर आपण तिथं जर काही बडबड करीत बसलो, फोनवर बोलत बसलो, ते दुर्गंध जो आहे तो आपल्या तोंडात जातो आणि त्यांना दात कमकुवत होतात. हे विज्ञानानं सुद्धा सिद्ध केलं आहे.
आणि म्हणून शिवाय आणखीन उत्तराभिमुख बसलं पाहिजे. ग्रॅव्हिटी म्हणतात त्याला, गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणतात. आपल्या शरीरामध्ये गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. तुम्ही पाहिलं का नासाचं आता काल परवा यान गेलं, गुरुत्वाकर्षण शक्तीची काय शक्ती आहे ते यानाचं वजन केलं जातं. आणि ते वजन जर इथं पृथ्वीवर 1000 किलोचं आहे तर ते वातावरण सोडताना ते 1000 किलोचं नाही राहिलं पाहिजे. त्यासाठी ती ग्रॅव्हिटी तयार करतात. 1000 किलो वजन इथं जमिनीवर आहे, पण ज्यावेळेस काही किती किलोमीटर पृथ्वीपासून दूर गेल्यानंतर आकर्षण शक्ती निघून जाते पृथ्वीची गुरुत्वाकर्षण. त्या गुरुत्वाकर्षण शक्तीचं आणि हिचं गणित केलं जातं, तिथं पुढे झिरो झालं पाहिजे. काय संशोधन आहे महाराज. चंद्रावर गेलेलो आणि इथून रिमोट काही कोटी किलोमीटर, काय विज्ञानाचा शोध आहे. तोच विज्ञानाचा शोध. द्वारकेचं रक्षण करताना भगवंताने द्वारकेच्या भोवती सुदर्शन चक्र ठेवलं होतं. तेच आहे हे आणि ते एकच आहे, हीच ग्रॅव्हिटी आहे. काय संशोधन करतात लोक. आपण म्हणतो काय कसं काय सुदर्शन चक्र, कसं काय द्वारकेचं रक्षण झालं, आणि तो कोणता राक्षसाने तर भगवान श्रीकृष्णाच्या मुलाला घेऊन चालला होता, तर तो मध्ये जातच आहे ना त्याला, आणि ती भानुमती ते मध्ये जायचा प्रयत्न करत होती, ती बाजूलाच राहिली वगैरे वगैरे पुराणामध्ये सांगितलेलं आहे. पण त्याचं हेच कारण आहे. आणि म्हणून ज्या हो उत्तराभिमुख बसलं पाहिजे. दक्षिण उत्तर जसं ते लोहचुंबक स्थिर राहतं तसं आपलं पोटातला जो काही आपलं स्वतःमध्ये जे गुरुत्वाकर्षण आहे ते उत्तराभिमुख बसल्यानंतर स्थिर होतं आणि आपला नंबर 2चा कार्यक्रम चांगला होतो. आणि तो चांगला झाला नाही तुम्हाला माहिती आहे किती विकृती होते. बदकोष्ठता म्हणतात त्याला. त्या बदकोष्ठतेने किती रोग होतात, पुष्कळ रोग. आणि म्हणून हे जे आहे मन का मौन धरून राहायचं, एकाग्र चित्तानं ते झालं पाहिजे. ते जर साफ झालं नाही तर मग पहा तुम्ही राग कशाने येतो, मधी मल असल्यामुळं राग येतो. मल म्हणजे पाप, पाप म्हणजे काम, यश, क्रोध. हे त्याचं सूत्र आहे महाराज. हे अध्यात्माचं विज्ञान आहे. घ्या पाणी हातात. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितां प्राणापानसमायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम् अहं क्रतुरहं यज्ञः सदाह महमौषधं मन्त्राः ममेवाज्य महमग्निरहमुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवीर ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्म कर्म समाधिना यज्ञशिष्टाशना संत मुच्यन्ते सर्वकिल्बिषे. यज्ञशिष्टामृतभुज यान्ति ब्रह्म सनातना. प्रसादी प्रसन्नता प्रसादी सर्वदुःखाना हानिर्शोपजायते. प्रसन्नते दशो यशो बुद्धि पर्यवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमंतं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पण. ओम तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. लख निरंजन सद्गुरु janardhan swami महाराज, बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज, सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान, नर्मदा मैया की जय. गंगा मैया की जय. सीत दिनांक 1/8/2025 शुक्रवार. आजची दुपारची पंगत आहे श्री आदरणीय रवी पुंजाजी कालेवाल. रवी पुंजाजी कालेवार यांची पंगत आहे. शिवाय आणखीन आपल्याला जे काही हे लायटिंगचं सामान दिलं ते खेकसीबाई आलेले आहे. ते आपले विश्वस्त, माजी विश्वस्त श्री शिंदे नाना यांचे चिरंजीव आहे. त्यांनी या कार्यक्रमासाठी किंवा लायटिंगची व्यवस्था करण्याचे मुळातच इलेक्ट्रिक इंजिनियर आहे. त्यांनी त्यांच्या मित्रमंडळाला, परिचित मंडळाला सांगून बहुतेक सामान आपल्याला दानामध्ये मिळालेलं आहे. ते दानामध्ये मिळण्याचे जे देणारे आहे ते खेकसी भाईजी आहे, माहेश्वरी उद्योगाचे व्यापारी आहेत. शिवाय बाबाजीवर नितांत श्रद्धा आहे. बाबाजीचे भरपूर प्रेम मिळालेले आहे त्यांना. बाबाजीच्या कार्यात ते नेहमी सेवा करतात. शेडसाठी पुष्कळ असं योगदान, केबल म्हणा, ट्रे म्हणा, आर्थिंग पट्टी म्हणा, लोखंडी अँगल म्हणा, आर्थिंग पाईप म्हणा, इतर सर्व किरकोळ हार्डवेअर श्री खेकसीभाईने दिलेलं आहे. म्हणून द्या हो, त्यांचासुद्धा यथोचित सत्कार करणे आपल्या विश्वस्त मंडळाला विनंती आहे. आणि जे काही ज्यांनी पंगत दिलेली आहे त्यांचासुद्धा सत्कार करणं आणि आपलं आद्य कर्तव्य आहे. या बाबाजींच्या कार्यामध्ये आपण काही सक्ती केलेली नाही कोणाला. जे मनापासून किंवा स्वइच्छेने दिलं जातं तेच आहे. एवढं दिलंच पाहिजे, पंक्तीला एवढं योगदान दिलंच पाहिजे, अशा प्रकारची सक्ती नाही. सक्तीनं जे दिलं जातं, घेतले जातं, त्याला शास्त्रामध्ये रक्तभिक्षा म्हणतात आणि स्वयंप्रेरणा जी दिलं जातं ती अमृतासारखं आहे. आणि म्हणून सक्ती न करता ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे हे जे सत्कार्य चालू आहेत, सद्गुरू janardhan swami सत्पुरुष आहे, त्यांनी मांडलेलं कार्य सत्कार्य आणि अशा कार्यासाठी दिलेले योगदान हे सत्पात्री दान आहे. म्हणून देव ही मंडळी असे दानशूर आहे, आपल्या कार्यामध्ये सहभागी होत आहेत. त्यांना धन्यवाद आहे, त्यांना नमस्कार आहे, त्याच्या श्रद्धेला त्रिवार वंदन आहे. jai janardan, jai janardan, jai janardan.
Janardhan Swami महाराज की जय. आगे देखो, आगे देखो. janardhan swami महाराज की. त्याला गाठ.